नारायण राणे माजी केंद्रीय मंत्री आहेत, खासदार आहेत, भाजपचे खासदार आहेत, एक जबाबदार व्यक्ती आहेत, माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्यांच्या काळातला कारभार जो आहे तो चांगला होता अशा प्रकारचं मत अनेक पत्रकारांचं. पण नारायण राणे यांची भाषा जी आहे ती अशी का झाली? सर्वांसमोर मारून टाकेल अशा प्रकारची भूमिका त्यांनी का घेतली आणि ही भाषा राजकारण्यांना शोभते का? ही महत्वाची चर्चा मी करतो. Amol Mitkari, तुम्ही महायुतीमध्ये आहात आणि तुमच्या महायुतीतील एक खासदार अशा प्रकारची भाषा वापरतो. आता तिथे आदित्य ठाकरे आणि uddhav thackeray यांच्या गटाने काय केलं हा मुद्दा मी नंतर तुम्हाला विचारतो. ही भाषा योग्य आहे का मला सांगा?
नाही, तुमच्या प्रश्नाचं हेच उत्तर आहे की लोकशाही मानणारा कुठलाही व्यक्ती या भाषेचं सहन करू शकत नाही. राणे साहेब हे काही छोटे नेते नाहीत, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आता राज्यसभेचे खासदार आहेत आणि एका पक्षाचे प्रमुख आहेत. त्याच्यामुळं नक्कीच त्यांचा अनुभव राजकारणाचा आमच्यापेक्षा चौपट आहे. मात्र अशा प्रकारे पोलिसांच्या समोर पत्रकारांचा तो बूम ओढणे किंवा मग मारून टाकायची भाषा करणे ही लोकशाही मानणाऱ्यांसाठी असंवैधानिक आहे आणि लोकशाहीमध्ये या गोष्टीचं कोणीही समर्थन करू शकत नाही, तसं मी पण करू शकत नाही.
तुम्ही माफी मागता Amol Mitkari, तुम्ही प्रवक्ते आहात आणि महायुतीतील एक पक्ष आहात. कारण याचं कारण असं आहे, भाजपच्या प्रवक्त्याला मी निमंत्रित केलं होतं, एकनाथ शिंदे यांच्या प्रवक्त्याला मी निमंत्रित केलं होतं, पण ते आले नाहीत. या विषयावर त्यांनी बोलायचं नाही असं ठरवलंय.
नाही, मला असं वाटते भाजपचेच प्रवक्ते यावर बोललेले अधिक योग्य राहतील. मी माफी मागायचा प्रश्न येत नाही, कारण हे वक्तव्य जर मी केलं असतं तर मी जाहीर माफी मागितली असती, पण भारतीय जनता पार्टीचे जर कोणी प्रवक्ते आले तर त्यांनी पक्षाकडून दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे.
मग तुम्ही महायुतीमध्ये आहात, अशा प्रकारचे नेते तुम्हाला महायुतीत चालतील?
हे बघा, सदाभाऊ खोत आलेत आता. मला असं वाटते या प्रश्नाचं उत्तर ते आणखी संयुक्तिक देतील, कारण लोकशाही पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकाराचा कुठे अवमान होणार नाही याची काळजी प्रत्येक राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. आणि जर आपण ज्या गोष्टी करता आलो ते महत्वाचं होतं. आज तुम्ही बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या नंतर तो चिरा पण ओढताना करताना दिसला, म्हणजे दोन गटात तो राडा झाला, त्यामध्ये चिरा पण कोसळलाय त्या मूर्तीचा. त्यामुळे चिरा असो किंवा छोटासा दगड, मला खरोखर विलासजी माझ्या असं अक्षरशः असं दाटून येत आहे की अशा प्रकारची कधीच विडंबना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची महाराष्ट्राने पाहिली नाही. आणि ज्या प्रकारे आज राजकीय पक्षांनी आंदोलन करत असताना त्या चौथऱ्याच्या आजूबाजूचे चिरे विलासजी ते तुटल्या गेले, शिवरायांचा पुतळा अस्ताव्यस्त पडला, हे काही माझ्यासारख्या शिवप्रेमी व्यक्तीला अत्यंत वेदनादायी चित्र आहे. फक्त आम्ही पूर बडून रडू शकत नाही, मात्र याचं कोणी समर्थन करत नाही. राणे साहेबांनी ज्या पद्धतीनं आज अशी भाषा केलेली आहे, त्याचं पण मी समर्थन करू शकत नाही. महायुतीचा हा भाग नंतरचा आहे. आमच्याकरता छत्रपती शिवाजी महाराज हा सर्वात महत्वाचा विषय आहे. बाकी आमच्याकरता राजकीय पक्ष महत्वाचा विषय नाही.
पण अमोल मिटकरी, आता चला ठीक आहे, हा भाग वेगळा. मला हे सांगा की पुतळा पडण्याची जबाबदारी कुणाची आहे?
राज्य सरकारची.
मग राज्य सरकार आपली जबाबदारी का ढकलतंय?
राज्य सरकारने जबाबदारी ढकलून चालणार नाही. हा जो पुतळा 3 महिन्यात उभा करण्याकरता एका नवखा कंत्राटदार, ज्याचा आयुष्य केवळ 24 वर्षाचं आहे, त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कुठं काय खरा खोटा हे माहित नाही, अशा एका कंत्राटदाराला तुम्ही 24 कोटीचं शहानिशा न करता कंत्राट देता. अहो, साधं घर बांधायचं असलं ना, एखाद्या आमदाराचं जर घर बांधायचं असेल तर 10 इंजिनियर, 10 वेगळे वेगळे आर्किटेक्ट, 10 वेगळे वेगळे ठेकेदार, आपण त्याची तपासणी करतो की यांनी कशा प्रकारचं घराचं बांधकाम केलंय, निकृष्ट दर्जाचं करतोय का, त्याच्यानंतर आपण घर बांधायला देतो एखादा चांगला ठेकेदार बघून. इथं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा विषय आहे. तुम्ही विचार करा की पंडित जवाहरलाल नेहरूंनी उद्घाटन केलेला पुतळा असेल किंवा राजर्षी शाहू महाराजांनी पुण्यामध्ये उभारलेला पुतळा असेल किंवा शिवाजी पार्क दादर येथे उभारलेला पुतळा असेल किंवा गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा असेल, आजही हे पुतळे ऊन, वारा, वादळ, पाऊस सहन करत उभे झालेले आहेत. म्हणजे एखाद्या मुलाला घाईघाईत तुम्ही म्हणजे देशाचे प्रधानमंत्री येत आहेत म्हणून 3 महिन्याच्या टाइम बाउंड पिरियडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारताना काळजी का नाही घेतल्या गेली? नौदलांनी फक्त शिफारस केलेली आहे, पण महाराष्ट्र शासनाचा जो सार्वजनिक बांधकाम विभाग आहे यांनी जे माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केल्यानंतर जो निधी वितरित केला गेला निधी, त्यावर हे बांधकाम झालंय. त्यामुळे एखादा 24 वर्षाचा तरुण त्याला तुम्ही एकदम कंत्राट देता, त्याच्यामुळं राज्य सरकारला ही जबाबदारी झटकून चालणार नाही. म्हणून आता थोड्या वेळापूर्वी वसमत येथे मला वाटते मराठवाड्याला उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी स्पष्टपणे जाहीर माफी मागितली की महाराष्ट्राच्या तमाम जनतेची मी माफी मागतो, कारण ही चूक आहे आमची आणि ही चूक प्रामाणिकपणे कबूल करण्यात काही दुमत नाही. त्याच्यामुळे ही जबाबदारी सर्वस्वी महायुतीच्या सरकारची आहे. आणि जर आपटे चुकीचा नसता तर पळून का गेला, तो फरार का आहे? त्यांनी स्वतः शरणागती द्यायला पाहिजे होती की ठीक आहे, मी नौखा आहे, माझं वय कमी आहे, मला याचा अनुभव नव्हता, असं काहीतरी माफी मागायची ना. आणि गृह खात्याने पण त्याला पकडायला पाहिजे. तो काही अजमल कसाब सारखा फार मोठा आतंकवादी नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेच्या बाबतीतला प्रश्न उभा झाला आणि त्याच्यावर जर ताशेरे ओढल्या जात असतील, चौफेर टीका सोशल मीडियातून होत असेल, तर त्यांनी स्वतः प्रामाणिकपणे चूक कबूल करून पुढे यावं, जावं तिथं, स्वतःला सरेंडर करावं. हे कुठं होताना दिसत नाही.
मग अमोलजी, आता
त्याच्यामुळे ही सर्वस्वी जबाबदारी.
तुम्ही आता नाही, तुम्ही आता ही सगळी जबाबदारी राज्य सरकारने घेतली पाहिजे असं म्हणताय, पण मुख्यमंत्री तर म्हणतात की वाऱ्याने पडला पुतळा आणि नेव्हीची जबाबदारी होती असं अनेक महायुतीतील नेते म्हणतायत. यात हे कसं मानायचं?
वारा हे बघा, त्या दिवशी ताशी 45 किलोमीटर असा काहीतरी वाऱ्याचा वेग सांगितला. त्या वेगानं वारे वर्षा बंगल्यावर पण वाहतात ना विलासजी, त्या वेगानं वारे समुद्र किनारपट्टीवर असतात. आणि जर त्या वेगानं त्या दिवशी वारा वाहला असता तर लोकांच्या घराची पडझड झाली असती, टीनपत्रे उडून गेले असते, झाडं कोलमडली असती. मग जर समुद्र काठावर आपण हे उभारतोय पुतळा तर संभाव्य धोके पण आपल्या लक्षात आले पाहिजे. त्यामुळे ते कारण स्पष्ट असू शकत नाही, ते कारण अस्पष्ट आहे. जरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल तरी ते कारण समाधानकारक नाही ते उत्तर, असं माझं वैयक्तिक मत आहे. <clears throat> त्याच्यामुळं 45 किलोमीटर ताशी वेगानं हवा म्हणजे जो हवेचा वेग आहे तो राज्यपाल भवनच्या परिसरात पण आहे, तो वर्षा बंगल्याच्या परिसरात पण आहे, पण तिथं तर कधी नुकसान झालं नाही. तिथं महाराजांचा पुतळा कोसळतोय याचं भान नको राखायला. हे सर्वस्वी चूक आहे, ती चूक आहे.
चला भाऊ खोत, आपण ऐकलं की कदाचित चांगलं घडलं असेल, अमोल मिटकरी कदाचित चांगलं घडलंय, पुतळा पडलाय, कदाचित याच्यापेक्षाही चांगलं काय होणार असेल. या वक्तव्यावर तर काही मला कळलं नाही की दीपक केसरकरांना हे काय सुचलं, म्हणजे याचा अर्थ काय घ्यायचा मिटकरी साहेब?
अत्यंत बेजबाबदारपणाचं वक्तव्य आहे. राज्याचे ते शालेय शिक्षण मंत्री आहेत आणि अशा प्रकारे जर समजा उद्या एखाद्या मंत्र्याच्या, आमदाराच्या घरात एखादी दुर्घटना घडली, समजा एखाद्याच्या पित्याचा मृत्यू झाला, एखाद्याच्या आईचा मृत्यू झाला, एखाद्याच्या घरात कुठला अपघात झाला, तर आपण काय म्हणायचं, हे नियतीच्या मनात होतं म्हणून झालं. अशा प्रकारचं वक्तव्य हे शिक्षण मंत्र्यांना शोभणारं नाही आणि त्या वक्तव्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही. ते मला त्यांची कीव येते की त्यांनी असं वक्तव्य का केलं.
पण अमोल मिटकरी, एखाद्या महापुरुषाचे पुतळे उभारायचे असतील तर काय नियम आहेत? तुम्ही शिवव्याख्यान देत असता, अनेक महाराष्ट्रात तुम्ही ओळखले जाता की शिवशाहीर आणि व्याख्याने देणारी अमोल मिटकरी पाहिलेत महाराष्ट्राने. इथे कुठलाही टेंडर देताना काय काळजी घ्यायला पाहिजे होती?
नाही, एक लक्षात घ्या, घरात एखादा गहू किंवा तांदूळ असा विकत घ्यायचा असेल तरी आपण 10 दुकानात चौकशी करणारी माणसं. शिवाजी महाराजांचा पुतळा असो, बाबासाहेबांचा असो किंवा महापुरुषांचे पुतळे असो, याबद्दल एक शासन निर्णय झालाय. आणि माझ्या माहितीप्रमाणे विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना जेव्हा शासकीय 19 फेब्रुवारीला शिवजयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला गेला महाराष्ट्र सरकारकडून, तेव्हापासून पुतळ्यांची पण नियमावली बनवल्या गेली. त्यामध्ये पुतळ्याची एक देखरेख समिती असते, जिल्हाधिकाऱ्यांच्या अंडर ती समिती काम करते. त्याला त्या समितीमध्ये सर्वधर्मीय पण असणं अपेक्षित असतं आणि त्याची देखभाल दुरुस्ती म्हणजे गावामध्ये जर पुतळा असेल तर ग्रामपंचायती त्याची देखभाल दुरुस्तीचा तो नियम आहे त्यांच्याकडे, म्हणजे त्यांच्याकडे देखभाल दुरुस्ती असावी.
तालुका स्तरावर असेल तर पंचायत समिती, तहसीलदार, पंचायत समिती हे त्याचे प्रमुख असतात सगळे. आणि जर जिल्हा स्तरावर असेल तर ती जिल्हाधिकाऱ्यांची सगळी जबाबदारी आहे. म्हणजे साधारणपणे ही सरकारची जबाबदारी असते. त्याच्या परिसरात CCTV बसलेले असायला पाहिजे, तिथं कोणी धूम्रपान करू नये, कुठेही त्या प्रतिमेला गालबोट लागेल महामानवांच्या असं कोणी वर्तन करू नये, अशी फार मोठी ती शासकीय नियमावली आहे. त्याचं भान म्हणजे मला असं वाटतं तो GR जरी लागू केला किंवा त्याची कडक अंमलबजावणी जरी सरकारने केली तरी बरेच काही प्रश्न मिटतील. आता प्रश्न असा आहे की आपण परत पुतळा उभारू, म्हणजे 28 फुटाचा पुतळा तो 3 महिन्यात कोसळतो आणि आपण त्याच ठिकाणी परत 100 फुटाचा पुतळा, 60 फुटाचा पुतळा उभारू. याची गॅरंटी काय घेणार तुम्ही की तो पुतळा मजबूत राहील किंवा तो हे राहील? त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ हिंदूंचे राजे नाहीत. एक लक्षात मी सदाभाऊंचा थोडासा त्यांच्या बोलण्यामध्ये असा उल्लेख आला की हिंदूंचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांवर कवी परमानंदांनी पहिला शिवभारत ग्रंथ लिहिलेला आहे आणि शिवभारतच लिहिला आहे तो, का शिव हिंदुस्थान पण त्या ग्रंथाचा नाही. माझ्यापेक्षा जास्त माहिती इथे डॉक्टर राजू राऊत साहेब आहेत, जे शिवचरित्रकार आहेत, शाहीर पण आहेत. शाहीर अज्ञानदासांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं, त्यांच्या पराक्रमाचं पोवाडे गायलेले आहेत. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या की छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे गोविंद पानसरेंच्या शिवाजी कोण होता या पुस्तकामध्ये, ते राज्य केवळ हिंदूंचं नव्हतं, ते केवळ मुस्लिम विरोधी नव्हतं, तर 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार या मावळ्यांनी मिळून कमावलेलं ते स्वराज्य होतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं राज्य जर हे केवळ हिंदूंचं राज्य असतं तर शिवाजी महाराजांचं म्हणजे शिवशाही त्याला म्हटलं गेलं असतं. शिवाजी महाराजांच्या राज्याला भोसल्यांचं राज्य म्हटलं गेलं नाही, त्या राज्याला हिंदूंचं राज्य म्हटलं गेलं नाही, त्या राज्याला स्वराज्य म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे 18 पगड जाती एकत्र घेऊनच अशा स्मारकाची उभारणी व्हावी आणि त्यावर अंकुश हा सरकारचा असावा. त्यासाठी जे नियम आहेत ते आणखी कठोर व्हावे, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. ही घटना वेदनादायी आहे, अक्षरशः डोळ्याचं पाणी आणणारी आहे, अक्षरशः काळजाचे तुकडे करणारी आहे. सर विलास सर, एक लक्षात घ्या, कुठलाही सच्चा शिवप्रेमी ज्यावेळेस शिवाजी महाराजांची मान तिथे पडलेली आहे, तिथं हात तुटून पडलेला आहे, असं कधीतरी बघितलं का हो देशाच्या इतिहासात? हे किती वेदनादायी चित्र आहे. काय तुम्ही तोंड दाखवणार आहात पुढच्या पिढीला? हे किती मोठी अक्षम्य चूक आहे. आता तर तुमच्याच चॅनलवर मी बघतोय की कंत्राटदारांनी हात झटकलेत, सार्वजनिक बांधकाम विभागाने हात झटकलेत, नौदलांनी हात झटकलेत, मग ही जबाबदारी कोण स्वीकारणार?
बिलकुल.
त्याच्यामुळे या लोकांवर असा कठोर निर्णय आणि असा यांना देशद्रोहासारखा गुन्हा दाखल करा की परत कोणी हिंमत करणार नाही.
बिलकुल. आता तुम्ही म्हणताय जबाबदारी कोण स्वीकारणार, पण सार्वजनिक बांधकाम खात्याकडून जी जबाबदारी देण्यात येते ती चीफ इंजिनियर असतात त्या त्या विभागाचे, त्यांना तातडीने निलंबित केलं पाहिजे.
पुतळा उभारताना सुद्धा त्यांनी सगळ्या गोष्टीची
एवढी मोठी जबाबदारी त्यांना पार पडता आलं नाही.
निलंबित नाही, नुसतं निलंबित नाही, त्यांच्यावर देशद्रोहासारखा गंभीर गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण हा राष्ट्रद्रोह आहे. याची जबाबदारी तुम्हाला झटकून चालणार नाही, याचे परिणाम भोगावे लागतील. राजकारण करणाऱ्यांनी राजकारण नक्कीच करावं, पण छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही राजकारणात आणू नका. माझी हात जोडून विनंती आहे की शिवाजी महाराजांच्या नावाचं कृपा करून राजकारण करू नका. ही फार वेदनादायी चित्र आहे.
देशात आणि राज्यात हे चित्र कधी पाहिलं नाही विलास सर. मी शिवचरित्रकार नाही, पण मी शिवाजी महाराजांचा अभ्यासक आहे इतिहासाचा. आजपर्यंत शत्रूंनी सुद्धा सन्मान केला हो महाराजांचा. किती मोठा मोगलांसारखा कट्टर शत्रू असेल, औरंगजेबासारखा कट्टर शत्रू असेल, त्यांनी सुद्धा शिवाजी महाराजांचा सन्मानच केलाय. लढाई जी होती ती राजकीय लढाई होती, पण आपण हे जे करतोय ना हे अत्यंत वाईट आणि वेदनादायी चित्र आहे सर. त्याच्यामुळं या कंत्राटदारावर, जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांवर आणि त्यांना पाठीशी घालणारा कुठलाही राजकीय पक्ष आणि कुठलाही राजकीय नेता असेल, कोणी असेल तरी त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण महाराष्ट्राचे गृहमंत्री आहात, तो कुठं लपलाय आपटे त्याला शोधा, त्याच्यावर देशद्रोहासारखे गंभीर गुन्हे दाखल करा. परत असं कोणी करण्याची हिंमत केली नाही पाहिजे, एवढं मागणं मी सरकारला मागतोय, कारण हे चित्र माझ्यासारख्याला वेदनादायी आहे.
पण मुख्यमंत्री नाही, पण आता बघा 2 दिवस झाले अमोलजी, 2 दिवस झालेत, 2 दिवस झालेत. मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य आपण ऐकलं, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांचं वक्तव्य ऐकलं, अजितदादांचं वक्तव्य आज लातूरमध्ये ऐकलं. कोणीही त्या अधिकाऱ्याची, चीफ इंजिनियर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यावर दोष देत नाहीये, सर्व नेव्हीवर दोष देत आहे.
नाही, एक लक्षात घ्या, माझ्याकडं नेव्हीचं पण पत्र आहे, माझ्याकडं सार्वजनिक बांधकामाचं पत्र आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग याच्यामध्ये असं म्हणतंय की पुतळ्यासाठी 2 कोटी 44 लक्ष रुपयाची मदत माननीय मुख्यमंत्र्यांना करण्याची आम्ही विनंती केली. 22/8/2023 रोजी सह्याद्री अतिथीगृहावर याचा प्लॅन तयार झाला आणि 26/8/24 रोजी हा पुतळा कोसळल्याचे समजते. हे कोण सांगतंय? सार्वजनिक बांधकाम विभाग. नौदलाचं काय म्हणणं आहे, म्हणजे भारतीय नौदलात आणि सार्वजनिक बांधकाम विभाग हे पण म्हणते की ज्यावेळेस ते नट आणि बोल्ट, जे पुतळ्याचे नट बोल्ट आहेत त्याला ते पाण्यानं जंग चढला होता, ते पण आम्ही पत्राद्वारे निदर्शनास आणून दिलं. आणि नौदल म्हणते की आम्हाला तसं पत्रच मिळालं नाही. म्हणजे हा विरोधाभास हा संभ्रम निर्माण करणार आहे. माझं म्हणणं असं आहे, आज तुम्ही अजितदादांचं स्टेटमेंट मी दोनदा काळजीपूर्वक ऐकलं, त्यांनी सांगितलं जो कोणी दोषी असेल, कोणी असू द्या, त्याला पाठीशी घालणारा पण तितकाच दोषी आहे, कोणी असला तरी, जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि एकदा महाराष्ट्रासमोर हे चित्र स्पष्ट झालं पाहिजे की याच्यात खरा दोषी कोण आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आहेत, महाराष्ट्र सरकार आहे की मग नौदलाचे लोक आहेत आणि हे कंत्राटदार आहेत. त्याच्यामुळे पहिली गोष्ट तर मेसर्स आर्टिस्टरीचे मुख्य शिल्पकार जयदीप आपटे यांना जो देण्यात आला तो नेव्हल डॉकयार्ड मुंबईच्या पर्यवेक्षणाखाली सदर पुतळा उभारणीबाबत कामकाज करण्यात आले. आता तेही लोक म्हणतात आमची जबाबदारी नाही, मग ही जबाबदारी कोण? दादांनी स्वीकारली जबाबदारी, सांगितलं महाराष्ट्र शासनाची चूक आहे, माफी मागितली.
मी राजू यांच्याकडे जातो. राजूजी, मला हे सांगा की नाही थांबा, हो ठीक आहे, मी त्या मुद्द्यावर येतो.
आणि शिल्प सुद्धा चुकीचं उभं केलंय त्यांनी, शिल्प सुद्धा चुकीचं उभं केलंय.
हा, मी त्या त्या हा म्हणजे काय चुकीचं उभं केलंय मला सांगा.
हे बघा, आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये शिल्पकार स्वतः शिवशाहीर डॉक्टर राजू राऊत साहेब आहेत. ते इतिहासाचे अभ्यासक आहेत. त्यांनी आता पोवाडा पण गाऊन दाखवला. मी तुम्हाला सांगतो की काल मी रात्री विलास आठवले साहेब मी एक ट्विट केलं होतं आणि राऊत साहेब तुम्हाला सांगतो, त्या ट्विटमध्ये मी पहिला पुतळा, मी इतकं फिरलोय, मी किल्ले महाराजांचे भरपूर किल्ले बघितलेत. ज्या ज्या किल्ल्यावर मी गेलो त्या त्या किल्ल्यावर कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या डाव्या डोळ्याच्या भुवईच्या वर खोप असलेली शिल्प मी अजूनही इतिहासात पाहिलं नाही. याच्या फेसबुक वॉलवर जर तुम्ही गेलात आपटेंच्या, तर या आपटेच्या फेसबुक वॉलवर असं त्यांनी म्हटलेलं आहे की मला 1659 नंतरचा इतिहास रेखाटायचा होता आणि हे काम मला कमी दिवसाचं भेटलं तरी आम्ही ते आव्हान स्वीकारलं होतं आणि मला एक वेगळं रूप महाराजांचं दाखवायचं होतं, त्यामध्ये ती खोप दाखवली गेली. आता त्याला ज्याबाबत या खोपीबद्दल म्हणजे जो खोप आहे, तलवारीचा जो हल्ला खोप आहे, त्याबद्दल ज्यावेळेस त्याला फेसबुकमध्येच खाली कमेंटमध्ये काही लोकांनी प्रश्न विचारला की बाबा याचा इतिहास काय, म्हणजे शिवाजी महाराजांच्या डोक्यावर तुम्ही हे का दाखवताय, त्यावेळेस त्यांनी सांगितलं, म्हणजे हा जो जयदीप आपटे आहे याचं म्हणणं त्या फेसबुकच्या कमेंटच्या खाली असं आहे की अफजल खानाने जो शिवाजी महाराजांवर हल्ला केला, वार केला तलवारीचा, ती ती खोप आहे ते मला दाखवायचं होतं. हे कशा करता? 10 नोव्हेंबर 1659च्या प्रतापगडाच्या रणसंग्रामाचा एकमेव साक्षीदार आहे शाहीर अज्ञानदास. अज्ञानदासांनी जे लिहिलं आणि त्याच्यात शिवाजी महाराजांचे तात्कालीन संदर्भ साधनं जे सापडतात ते जेधे करीना जेधे शकावली आणि शिवभारत जो कवी परमानंदाने लिहिलाय. आता कवी परमानंद शिवभारत मध्ये काय म्हणतो, आदिपहम पट्टीशयन वेवधा द्विधा. आदिपहम, आदिप म्हणजे वकील, आणि ज्या वेळेस अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला त्यावेळेस त्यांचा वकील त्याच्यासोबत एकच होता, कृष्णा भास्कर कुलकर्णी. त्यावेळेस शिवभारतामध्ये नोंद आहे, आदिपहम पट्टीशयन वेवधा द्विधा, म्हणजे शिवाजी महाराजांनी त्या आदिपाने ज्यावेळेस शिवाजी महाराजांवर चाल करून गेला त्यावेळेस शिवाजी महाराजांनी पट्ट्याचा वापर करून आदिप ठार केला. किंवा हेजीब हा शब्द जेधे करीना आणि शकावलीमध्ये आलेला आहे. हेजीब म्हणजे वकील, शिवाजी महाराजांनी पट्ट्यानी हा वकील खलास केला असा उल्लेख आहे. आणि शिवाजी राजेंनी हेजीब मारिले असा उल्लेख तात्कालीन संदर्भ साधनामध्ये आढळतो. त्याच्यामुळे ही खोप कोणी केली, तर ज्या वेळेस अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, तो ज्यावेळेस खाली कोसळला त्यावेळेस जीवा महाला महाराजांसोबत होते, सय्यद बंडा अफजल खानाचा वकील होता, गोपीनाथ पंत बोकील हे शिवाजी महाराजांचे वकील होते आणि कृष्णा भास्कर कुलकर्णी अफजल खानाचा वकील होता. ज्यावेळेस अलीकडे चिन्मय मांडलेकरांचा जो चित्रपट आहे त्याच्यामध्ये पण हा इतिहास दाखवलेला आहे की ज्यावेळेस शामियानाच्या बाहेर ते अफजल खान ते सगळं गुंडाळून असं त्या पालखीमध्ये बसतो, त्यावेळेस शिवाजी महाराज ज्यावेळेस जातात त्यावेळेस वार करण्याचा प्रयत्न कृष्णा भास्कर कुलकर्णीचा असतो. त्यामुळे ती खोप जी महाराजांना पडली ती त्यांच्या वकिलांनी केली आणि मग महाराजांनी त्याच्यावर हल्ला केला. याचा उल्लेख जेदे करीना जेदे शकावली शिवभारत, आणि याचे पुरावे आहेत. इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांनी एक 2 वर्षापूर्वी हे पुस्तक प्रकाशित केलंय. डॉक्टर जयसिंगराव पवारांसारखे इतिहास संशोधक आहेत, त्यांचे पुरावे आहेत. त्याच्यामुळं आपटेला नेमकं काय दाखवायचं होतं, हा पराक्रम म्हणजे कशा करता की शिवाजी महाराजांच्या डाव्या डोळ्यावरची खोप म्हणजे कशाचं प्रतीक म्हणताय तुम्ही? त्याच्यामुळं या बाबतीतल्या चुका आहेत आणि या गोष्टीचा सुद्धा निषेध झाला पाहिजे.
पण मिटकरी साहेब, तुम्ही जो मुद्दा उपस्थित करताय, नाही तुम्ही जो मुद्दा उपस्थित करताय हा सगळ्या सरकारच्या विरोधात जाणार आहे. जेव्हा पुतळा तयार झाला होता तेव्हा मात्र तुम्ही गप्प का बसला?
कुठला नाही, पुतळाच आम्ही पहिलं, हे बघा, हे पुतळा ज्यावेळेस ही दुर्घटना घडली त्यानंतरच तो बारकाईने पाहायला गेला ना. अनेक सोशल मीडियावर त्या पुतळ्याचे व्हिज्युअल फिरले ते आणि नंतर प्रश्न विचारले गेले. ठीक आहे, आम्ही काही त्या पुतळा समितीत नाहीये किंवा ज्यावेळेस हा पुतळा उभारणीचं कंत्राट दिलं त्यावेळेस आम्हाला हे काही माहित नव्हतं. आणि 110 किलोचा आणि 28 फूट उंचीचा पुतळा अशाच एखाद्या 23-24 वर्षाच्या आर्किटेक्टला दिला जातोय हे जर आम्हाला माहित असतं तर आम्ही विरोध केला असता. अनेक शिल्पकार महाराष्ट्रामध्ये आहेत, कोल्हापूर भागात तर इतके सुंदर शिल्पकार आहेत आणि शिल्प उभं करताना ते अगदी काळजी घेतात. अहो, 3 पुतळे साक्षीदार आहेत ना, शिवाजी पार्कचा पुतळा असेल, गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा असेल, प्रतापगडवरचा पुतळा असेल, हे पुतळ्यांची अजूनही झीज झाली नाही. सांगतायत तो ब्रांचचा पुतळा आहे, मी चॅलेंज करतो तुम्हाला, हा पुतळा ब्रांचचा आहे का त्यांनी सिद्ध करून दाखवावं. नट बोल्ट फिट करून तुम्ही काहीतरी उभारताय आणि अशी दुर्घटना होते. त्याच्यामुळे हे चुकीचा शिल्प आणि चुकीचा इतिहास माथी मारण्याचं पाप झालंय या माध्यमातून.
चला तर अमोल मिटकरीजी, <clears throat> भले भाजपवर तुम्ही जबाबदारी सोपवत असाल किंवा एकनाथ शिंदे गटावर जबाबदारी सोपवत असाल, पण तुषार रसाळ यांनी असं म्हटलंय की काही महिन्यांपूर्वी म्हणजे 24 वर्षाच्या एखाद्या इंजिनियरला किंवा शिल्पकाराला जर अशा प्रकारचं काम दिलं जात असेल तर संपूर्ण म्हणजे तुम्ही आता भाजपमध्ये लोकसभा निवडणुकी लढवली, एकनाथ शिंदे लोकसभा निवडणूक लढवली, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या दारापर्यंत हे कनेक्शन जात आहे, एवढा हलगर्जीपणा सरकार करू शकतं?
मी तुम्हाला परत सांगतो की कुठलाही पक्ष किंवा कुठलाही नेता हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेच्या पलीकडे मोठा असू शकत नाही. नंबर 1. आता जे तुषारजी बोलले त्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे की 23-24 वर्षाचा एखादा नवखा व्यक्ती, मला माहित नाही की राऊत साहेबांनी ताराराणीचा पुतळा बसवलाय, बनवलाय. खरोखर विलासजी, माझी विनंती राहील की छत्रपती ताराराणी साहेबांचा पुतळा जो करवीर नगरीमध्ये मध्यभागी बसवलेला आहे 2 टापांवर घोड्याच्या, तो एकदा बघा. इतक्या वर्षापूर्वीचा पुतळा आजही त्या दिमाखात उभा आहे, ताराराणींचं शौर्य कथन करणारा, की घोड्याची नस नस दिसेल इतका सुंदर पुतळा. आणि अशा प्रकारे एखादा कोणीतरी आपला मित्र आहे, कोणीतरी सहकारी आहे म्हणून त्याला कंत्राटदार द्यायचं, त्या मूर्खाने मूर्खापणाचे वाभाळे काढायचे. छत्रपती शिवाजी महाराजांची कोणती प्रतिकृती उतरली बघा, मला चेहरापट्टा दाखवा महाराजांचा त्या पद्धतीचा आहे का? महाराजांचं नाक चिरेदार होतं, कधी महाराजांच्या डोक्यावरची खोप कधी आजपर्यंत कोणाला कोण्या पुतळ्यात आढळलेली नाही. म्हणजे अशा प्रकारचं कंत्राट देण्यात तुम्हाला काय रस होता? त्याच्यामुळे ही जबाबदारी मी तर स्पष्ट भूमिका घेतली आहे की महाराष्ट्र सरकारनेच ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
दुसऱ्यावरती जबाबदारी ढकलू नये. आणि आता पुतळा उभारतोय आपण, पण पहिल्यांदा या पुतळ्याचं कारण काय? आता नौदल म्हणताय आमची चूक नाही आहे, कंत्राटदार म्हणताय आमची चूक नाही आहे, मग चूक कोण आहे हे तर सांगा ना. शिवाजी महाराजांपेक्षा कोणी मोठा असू शकत नाही, कुठलाही पक्ष असू शकत नाही. त्याच्यामुळे एक शिवप्रेमी म्हणून आमच्या भावना तीव्र आहेत. आणि याचं उत्तर नाही.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत.
माझं म्हणणं असं आहे की याच्यात आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वच पक्ष आता राजकारण करण्याचा प्रयत्न करतील. ते याच्याकरता की आता शिवप्रेमीच्या भावना तीव्र आहेत म्हणून आपल्याला आता ठीक आहे, आता ही अक्षम्य चूक आहे, हे कोणी वापस करू शकत नाही. पण याच्यावर जर आता राजकारण होत असेल तर हे राजकारण चुकीचं आहे, ते राजकारण थांबवलं पाहिजे. पण माझी देवेंद्रजींना ही पण विनंती आहे की गृह खातं सक्षम आहे म्हणताना आपण, मग तो आपटे कुठं दडून बसलाय तो शोधा की तो कसा फरार आहे, त्याचा घरातला कोणी दिसत नाही आहे. म्हणजे हे जे कोणी संबंधित असतील त्यांना आणा ना उचलून एकदा महाराष्ट्राच्या समोर येऊ द्या, त्यांना जाहीर दिलगिरी व्यक्त करू द्या.
शोधायचं कुणी?
शासन तर माफी मागते आहे, त्यांनी पण माफी मागितली पाहिजे, आम्ही शोधलं पाहिजे ना.
शोधायचं कुणी? तुम्ही शोधायचं की विरोधकांनी? अमोलजी, शोधायचं कुणी?
सक्षम हे बघा, मी काय म्हणतो की महाराष्ट्र सरकारमध्ये गृह खातं हे देवेंद्रजींकडे आहे आणि आता कंत्राटी आपल्याला भेटलेलं आहे.
हां.
हे शासनाची चूक आहे हे मी स्वतः सांगितलं.
हं.
उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी स्वतः माफी मागितली या बाबतीत. ठीक आहे, मग आता देवेंद्रजींचं सोर्स असेल ना, इंटेलिजन्स ब्युरो आहेत ना गृह खात्याचे, ते शोधावं. तो आपटे कुठे आहे त्याला आणा अगोदर, त्याला दाखवा तो कुठे आहे, त्याला मीडिया समोर येऊ द्या.
हं.
त्यांनी ही जी चूक केली, कोणाच्या सांगण्यावरून हे शिल्प बनवलं, कसं बनवलं, घाईघाईत इतकी काय घाई आहे तुम्हाला?
हं.
अहो घर बांधताना आपण 10 महिने विचार करतो राव कसं पद्धतीचं घर असावं.
अगदी शोधतील का म्हणजे हे?